नमस्कार, मी धनश्री पाठरे, टाइम महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच आपल्याला आता ट्रेलर लॉन्च झाला आहे zapuk zupuk या चित्रपटाचा आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक kedar shinde आपल्या सोबत आहेत. सर, तुमचा हा zapuk zupuk चित्रपटाचा आज ट्रेलर लॉन्च झालेला आहे. 25 तारखेला हा चित्रपट रिलीज होते. तर एकंदरीतच काय फिलिंग आहे, काय सांगा?
आजपर्यंत माझ्या सगळ्या कलाकृतींवर भरभरून प्रेम केलंय रसिकांनी आणि मला खात्री आहे की बाईपण भारी देवानंतर येणारा जिओ स्टुडिओ बरोबरचा हा माझा दुसरा सिनेमा आहे आणि माझा एकंदरीत हा 16वा सिनेमा आहे. त्यामुळे रसिक प्रेक्षकांना kedar shinde म्हणजेच एंटरटेनमेंट माहिती आहे आणि एंटरटेनमेंटसाठी कुठेही कमी पडणार नाही असं एक पॅकेज घेऊन मी समोर आलेलो आहे आणि मला खात्री आहे माझ्या प्रयत्नांना आणि माझ्या कष्टाला हे रसिक प्रेक्षक नक्कीच साथ देतील.
zapuk zupuk हा चित्रपट तुम्ही सूरज सोबत पहिल्यांदाच केलाय. कसा होता एक्सपिरियन्स? म्हणजे एक गावाकडून आलेला मुलगा किंवा बिग बॉस नंतर त्याला फेम मिळाली, पण त्याला आपण जर बिग बॉस मध्ये पण पाहिलं तर एक भाषा किंवा थोडंसं त्याला समजायला त्रास होत होता आणि त्याच्यासोबत एवढा कमी कालावधीत तुम्ही हा चित्रपट केला.
नाही, काय आहे की मी तो शब्द दिला होता, मी सूरजला शब्द दिला, त्याच्या अगोदर मी मला स्वतःला शब्द दिला होता. मी सूरजला दिला आणि त्याच वेळेस महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला बिग बॉसच्या फिनालेमध्ये मी शब्द दिला होता की मी सूरज बरोबर सिनेमा करतोय. सो कष्ट जे आहेत ते त्यांनी पण तेवढेच घेतलेले आहेत आणि मी पण तेवढेच घेतलेले आहेत. आणि एक रील स्टार आहे, महाराष्ट्रातल्या एका छोट्या खेड्यातून तो आलेला मुलगा आहे आणि कलेवर कुठल्याही वर्गाची अशी मक्तेदारी नाही. मी लालबाग परळमधून काम करायला सुरुवात केली, आम्ही पण धडपडत होतो तेव्हा आम्हाला पण काही येत नव्हतं, आम्हाला पण कोणीतरी शिकवणारं होतं, कोणीतरी शिकवणारं सापडायला हवं. कदाचित माझ्या रूपाने त्याला हे शिकवणारं सापडलं असावं आणि त्याचं काम हे लोकांसमोर येईल आणि काम बोलेल.